नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर मंडळी बघा, आजचा भाग खूप छान आहे. सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेला आहे, प्रतापराव पळत पळत अर्जुनकडे येतात आणि मग ते म्हणतात, अर्जुन, मला हे सगळं नाटक करायला काही जमणार नाही. आणि मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, अहो डॅड, तुम्ही हे सगळं काय बोलताय? तर मग मंडळी माता हे प्रतापराव म्हणतात, अरे अर्जुन, तू बघितलास ना, मी सायलीला काय एवढं जास्त ओरडलो पण नाही. मी फक्त तिला मोठ्या आवाजात बोललो आणि लगेच तिच्या डोळ्यात पाणी आलं, बघितलंस ना तू अर्जुन? तर मग मंडळी मग आता अर्जुन म्हणतो, मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, डॅड डॅड डॅड, अहो तुम्ही तर आमचे सेनापती आहात. मग मंडळी आता हे प्रतापराव म्हणतात, ते काय मला काय माहित नाही, पण माझ्याचमुळे माझ्या सुनेच्या डोळ्यातलं पाणी आलेलं मला चालणार नाही. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, सायली असता किचन मध्ये काम करत असते. तर मग आता प्रतिमा आत्या आता सायलीच्या जवळ येते आणि मग आता ती म्हणते, सायली, अगास प्र अगास प्रतापने ना अस्मिताची बाजू घेतली त्यामुळे तुला वाईट वाटतंय का? मग मंडळी आता सायली म्हणते, नाही प्रतिमा आत्या, उलट बाबा जे काय बोलले ना ते बरोबर आहे. अस्मिता अस्मिता ताईंनी तर सतत आनंदात राहावं, पण बाबांचा सूर्य इतका वरचा का होता? नाही म्हणजे ते तर असं माझ्याशी कधीच बोलत नाही. मग मंडळी आता प्रतिमा आत्या म्हणते, अगं सायली, मला कळते तुला किती त्रास होतोय ते. मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता अर्जुन आता प्रतापरावला म्हणजे आता बेडवर बसवतो आणि मग तो म्हणतो, डॅड, मला कळते तुम्हाला किती त्रास होतोय. मग मंडळी आता हे प्रतापराव म्हणतात, तुला काही कळत नाही, माझी मनस्थिती काय ते फक्त मलाच माहिती आहे. अरे मधुभाऊंचं असं झालं, मग त्या दुःखातून सायली आता कधीतरी आता म्हणजे आता ती सावरते, तरीही तिच्या मनात चोवीस तास मधुभाऊ यांचे विचार असणार ते मला कळतंय. मग आता तू अर्जुन मला सांग, असं अशा वेळी तिचा बाप म्हणून मी तिच्या पाठीशी राहायचं का, का तिचं दुःख अजून वाढवायचं? मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, पण डॅड, आपण जे काही करत नाही ना ते आपण आपल्या घरासाठीच करतोय, चांगलं आपली फॅमिली परत पूर्वीसारखी एकत्र यावी म्हणून करतोय. मग मंडळी आता हे प्रतापराव म्हणतात, अरे हो, पण एक संकट टाळण्यासाठी आपण दुसरं संकट ओढवून घ्यायचं का? मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, सायली आता प्रतिमा आत्याला म्हणते, प्रतिमा आत्या मला एक शंका येत आहे, म्हणजे अस्मिताई ना ते माझ्या बाबतीत आहे ना ते निवळल्या होत्या आणि आज ते पुन्हा माझ्यावर चिडल्या आणि बाबा तर खूपच वेगळे वागले, पण त्यांच्या नजरेत प्रेम होतं. बाबा आणि अस्मिताताई मिळून हे दोघं काही नाटक तर नाही करत आहे ना प्रतिमा आत्या? मग मंडळी आता प्रतिमा आत्याला आता टेन्शन आलेलं असतं. तर मग आता ती म्हणते, नाटक? अगं नाटक का करणार ते दोघं? अगं सायली, आपल्याला अस्मिताचा स्वभाव माहीतच आहे ना. मग मंडळी आता सायली म्हणते, मान्य मला अस्मिताताई चिडल्या, पण बाबा तर माझ्याशी असं कधीच वागत नाही ना, काही झालं ना तरी पण ते माझ्याशी प्रेमानेच बोलतात. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता इकडे हे प्रतापराव म्हणत असतात, नाही अर्जुन, मला हे सगळं काही जमणार नाहीये, हे बघ अर्जुन, मी आत्ताच्या आता खाली जातो आणि कल्पनाला आणि सायलीला सगळं खरं खरं सांगून टाकतो. आणि मग मंडळी आता अर्जुन आता प्रतापरावला थांबवतो आणि मग तो म्हणतो, डॅड हे बघा तुम्ही जाऊ नाही शकत असे. अहो डॅड तुम्ही लॉंग टर्मचा विचार करा ना. आणि डॅड तुम्हीच विचार करा, मा माझ्या बायकोच्या डोळ्यात पाणी आलेलं मला चालेल का? अजिबात नाही डॅड. पण या सगळ्यामुळे जर मम्मा जर सायलीशी नीट वागायला लागली तर सायली किती खुश होईल याचा विचार करा ना तुम्ही डॅड. यासाठी आपण हे नाटक सुरू ठेवूयात का डॅड? मग मंडळी आता प्रतापराव म्हणतात अर्जुन की हे नाटक आपलं फारसं चालेल म्हणून. अरे मला तर वाटतंय ना सायलीला अंदाज आला आहे, म्हणजे शंका तरी आलीच आहे तिला. मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, प्रतिमा आता सायलीला म्हणते हो पण आज अस्मिताचा विषय होता ना, मग प्रतापला तर तिची एवढी काळजी वाटणारच ना. प्रतापने जर हक्काने जर तुला चार गोष्टी सांगितल्या ना सायली तर तू मनावर नको लावून घेऊ. आणि जर का जर प्रताप जर परत पुन्हा काय बोलणार तर मग शांतपणे ऐकून घे, हा विचार करूच नको त्याचा. अगं सगळ्यांचा आहे ना शेवट चांगलाच होणार आहे. तर मंडळी माता सायली म्हणते शेवट चांगला होणार आहे म्हणजे? मग मंडळी आता प्रतिमातेला विचार करून म्हणते म्हणजे प्रताप हे सगळं अस्मिताच्या बाळासाठीच करतोय ना, मग तिचं बाळ जर मग तिचं बाळ निरोगी आणि आनंदाने जर आलं मग शेवट चांगलं होईल. मग मंडळी सायली तर फक्त आता तिची मानच हलवते. मग मंडळी आता सायली म्हणते पण जर का अस्मिता ताई माझ्यावर चिडल्या आणि बाबा जर पुन्हा माझ्याशी असं बोलले तर मला त्रास तर होणारच ना प्रतिमात्या. मग मंडळी आता प्रतिमात्या म्हणते मग तू माझ्याकडे ना तुझं मनच आहे ना मोकळं करून टाक, मी तर इकडे आता थोडे दिवस राहणारच आहे. तर मग मंडळी आता हे ऐकून आता सायली आता खूप जास्त खुश झालेली आहे. मग मंडळी आता प्रतिमात्या म्हणते मग सायली जेव्हा पण तुला वाटलं ना तेव्हा मग तू माझ्याशी बोलू शकशील. मग मंडळी आता सायली म्हणते प्रतिमात्या मला आता खरंच असं वाटते की माझं आता मन मोकळं झालं आहे. मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता हा अश्विन जेवण चारण्यासाठी तो तिला आता म्हणत आहे हे घे हे घे हे घे तन्वी खा. पण मंडळी आता ही प्रिया म्हणते अरे अश्विन मला जेलचं जेवण अजिबात आवडत नाही. मग मंडळी आता अश्विन म्हणतो अगं तन्वी हे जेलचं जेवण नाहीये ग, अगं हे पेशंटसाठी ना वेगळंच जेवण असतं. आणि हे बघ तू जो पण हॉस्पिटलमध्ये आहेस ना तोपर्यंत तू नीट जेवू शकशील. मग मंडळी आता ही प्रिया म्हणते आणि मग जर जेलमध्ये गेल्यावर मग काय करायचंय मी अश्विन, पुढची सात वर्ष काय मी त्या जेलमधलंच खायचे का की मी उपाशीच राहायचं? मग मंडळी आता हा अश्विन म्हणतो अगं तू असं नको बोलूस प्लीज. मग मंडळी आता अश्विन म्हणतो आणि हे बघ तू सात वर्ष जेलमध्ये नसणार. आणि एवढ्यातच आता मंडळी आता प्रिया म्हणते, कशी कशी सुटणार मी जेलमधून? अश्विन, त्या साक्षीला वकील भेटला आहे. तिच्या बापाने ना त्या वकिलाला खूप मोठा पैसा दिला आहे त्याच्यासाठीच. मला कसा आणि कधी भेटणार आहे रे वकील अश्विन? तर मग मंडळी आता अश्विन म्हणतो, मिळेल मिळेल तन्वी, हे बघ मी आहे ना, हा तू त्याचा विचार नको करू. हे बघ आताच्या घडीला तुझ्या पोटात काहीतरी जावं हे खूप जास्त महत्वाचं आहे, घे. पण मंडळी तरी पण आता ते अश्विनच्या आजचा आता ती खात नसते. मग मग मंडळी आता अश्विन म्हणतो, अगं घे ना ग तन्वी, अगं हे बघ तन्वी, तू उपाशी आहे तरी सुद्धा त्याचा जास्ती त्रास मला होत आहे. मग मंडळी आता तो चालणार असतो तेव्हा मग आता मंडळी आता इकडे आता मनातल्या मनात विचार करते, बरं झाला हा मूर्ख तरी माझ्यासोबत आहे, नाहीतर त्या रविराजने तर मला असंच फेकून दिलं. असं बोलून मंडळी आता ती प्रिया अश्विनच्या हातचा आता ती एक घास खाते. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, सर्वजण आता जेवत आहे. तेव्हा मग आता लगेच आता अस्मिता म्हणते, हम्म याच्यात तर मीठच नाहीये, म्हणजे या आमटीत तर मीठच नाहीये. सायली मग तुम्हाला मीठ देतेस का? मग मंडळी आता विमलताई म्हणते, मी आणते ना. तर मग मंडळी आता अस्मिता म्हणते, तू कशाला, सायलीचे हात काय मोडलेत का? मग मंडळी आता सायली आता म्हणते, थांबा विमलताई मी आणते. आणि मग मंडळी आता अस्मिता आणि अर्जुन इशाऱ्याने आता येस येस म्हणतात. आणि मग मंडळी आता सायली आता मीठ टाकणारच असते या अस्मिताच्या जेवणाच्या ताटात. तेवढ्यात मग आता मंडळी आता सा-, अ-, अ-, अस्मिता आता मुद्दामून सायलीला धक्का देते आणि मग आता पूर्ण मीठ त्याच्यात सांडतं. आणि मग मंडळी आता अस्मिता म्हणते, अगं काय केलंस हे, मी थोडंसंच मीठ मागितलं होतं, अगं तर तू एवढा राग काढलास. मग मंडळी आता सायली म्हणते, अस्मिता ताई अहो चुकून तुमचा धक्का लागला ना त्यामुळे पडलं ते. मग मंडळी आता अस्मिता ताई म्हणते, अरे वा, माझ्याच ताटात मीठ माझ्याच ताटात मीठ पडलं, याच्यासाठी काय मीच जबाबदार आहे? हो डॅड, बघताय ना तुम्ही. मग मंडळी आता अर्जुन आता इशारा करून प्रतापरावला तर बोलत असतो, काहीतरी बोला काहीतरी बोला सायलीला. पण मंडळी प्रतापराव आता शेवटीला आता बोलूनच टाकतात, काय हे सायली, तर तू आमटीत काय मीठ वगैरे टाकलं नाहीस आणि त्यात अस्मिताने मीठ मागितलं तर एवढं मोठं मीठ टाकलंस तू, आणि तरीही तू म्हणतेस अस्मिताचा धक्का लागला त्यामुळे ते मीठ पडलं. आणि मग मंडळी आता कल्पना ते आता खात खात कुठला तरी विचार करत असतात. आणि मग मंडळी आता तो विचार त्यांचा झालेला आहे आणि मग आता ते म्हणतात, आमटी तर व्यवस्थित आहे, आणि ये अस्मिता तुला बिना कारण आरडाओरडा करायला काय, काय झाले ग? मग मंडळी आता हे प्रतापराव म्हणतात, करू दे करू दे कल्पना, खरं तर तुम्ही दोघांनी स्त्री असू म्हणजे सायली आणि तू, तुमच्या दोघांना कळायला हवं की अस्मिताचे मूड वर खाली होऊ शकतात, पण तिला सांभाळून घेणार तर दूरच, इतर अजून हरचत्तीपणा करते. मग मंडळी आता सायली म्हणते, नाही बाबा अस्मिता ताई ऐका ना, अहो तुम्हाला आ-, आमटी आवडली नाही ना तर मग ठीक आहे, मी तुमच्यासाठी दुसरं वरण करते. मग मंडळी आता अस्मिता म्हणते, मग काय मी तुझी काय पंधरा वीस मिनिटं काय वाट बघायची बसायचं का? मग मंडळी आता हे प्रतापराव म्हणतात, म्हणजे अस्मिताला काय इकडच्या का आता वेळेवर काय जेवण पण भेटणार नाही का?
आता काय हेच बघायचं राहिलंय का? मग मंडळी आता सायली म्हणते, अहो अहो नाही बाबा, असं नाही होणार. अहो अस्मिताताई, मी ना मी तुमच्यासाठी शिकरण करते आणि ते पटकनच होईल, मी आली. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, महिपत आणि नागराज पार्टी करत आहे. आणि मग मंडळी आता नागराज म्हणतो, आता कुठे माझे डोळे उघडलेत, कारण की दोन दिवसापासून माझ्या डोळ्यांना काही डोळेच नव्हते महिपत. जरा कुठे लोक आले तर असं वाटायचं किंवा वाटायचं मधुभाऊ, आणि थोडासा थोडा तरी आवाज आला ना लगेच वाटायचं आता पोलीस मला पकडायला आलेत. आणि ते तर बरं त्या आणि ते तर बरं त्या मधुभाऊला दोन दिवस झाले ओढून आता कोणाला काही पत्ता वगैरे लागला नाहीये की मधुभाऊंच्या पाठीत चुरा कोणी घुसवला. मग मंडळी आता हा ना मग मंडळी आता महिपत म्हणतो, अहो त्या चिरकुट मर्डरचा टेन्शन घ्यायचा नाही ना नागराज शेठ. अहो तुम्ही त्या पाटलाचा हाफ मर्डर करून माझं लय मोठं काम केले बघा, तुम्हाला मी अडकून देत नसतो, टेन्शन नका घेऊ तुम्ही. मग मंडळी आता नागराज म्हणतो, आणि त्या चाकूवर माझे फिंगरप्रिंट्स होते, आता फिंगरप्रिंट्स मिटवले का? तर मग आता तर मग मंडळी आता महिपत म्हणतो, अहो तुमच्या समोरच तर मिटवले होते, मग तुम्ही नका टेन्शन घेऊ, पोलीस काय तुमच्यापर्यंत काय पोहोचत नाही, तुम्ही निवांत प्या आणि एक ग्लास तास तर प्या बघा, कारण माझ्या साक्षीसाठी वकील भेटलाय म्हणून प्या प्या. तर मग मंडळी आता नागराज म्हणतो, करेक्ट, आता माझा जरा जास्त चांगला सेलिब्रेशन व्हायलाच पाहिजे. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता प्रतिमा आत्या आता अस्मिताला म्हणते, अस्मिता अगं आमटी तर चांगली झाले, तू उगाचच सायलीला ते शिकरण करायला लावलंस. आणि मग मंडळी आता अर्जुन आता इशाऱ्याने आता प्रतिमा आत्या जरासं गप्प बसायला सांगतो. आणि मग मंडळी तुम्ही बघा, सायलीने आता शिकरण बनवून अस्मिताच्या आता पुढे ठेवलेलं पण आहे. आणि मग मंडळी आता सायली म्हणते, हे घ्या झालं. आणि मग मंडळी आता अर्जुन आता इशाऱ्याने आता अस्मिताला म्हणतो स्टार्ट. आणि मग मंडळी आता अस्मिता म्हणते, आता तुझं तोंड बघून आहे ना मला जेवण करायला लय कठीण जाणार आहे सायली, मी माझ्या रूम मध्येच जाऊन जेवते. आणि मग मंडळी बघा आता कल्पना त्या आता कसे बघत आहे. आणि मग मंडळी बघा अस्मिता आता तिच्या खोलीत निघून गेलेली आहे. आणि मग मंडळी आता अर्जुन आता म्हणजे आता त्याच्या म्हणजे आता त्याच्या पप्पांना बोलतो, डॅड स्टार्ट. आणि मग मंडळी आता त्याचे इशारे बघून आता प्रतापराव आता म्हणतात, हम्म हम्म काय ग सायली, तुझं समाधान झालंच ना, उठवलंस ना तू अस्मिताला ताटावरून. आणि मग मंडळी बघा आता सायली आता रडायला लागते. आणि मग आता ती म्हणते, बाबा हो अस्मिता ताईने असं ताटावरून उ- उठावं अशी माझी खरंच इच्छा नव्हती, पण मी त्यांना थांबवू पण नाही शकले ना, पण याची शिक्षा मी घेणार बाबा, आज मी नाही जेवणार. मग मंडळी आता प्रतिमा आत्या आता म्हणते, सायली अगं याची काहीच गरज नाहीये. आणि मग मंडळी आता सायली म्हणते, गरज आहे प्रतिमा आत्या, आज मी जो उपाशी पोटी झोपले ना तरच मग मला लक्षात राहील की अस्मिता ताईच्या बाबतीत असं काय वागलेलं चालणार नाहीये. आणि मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, बरं मी पण नाही जेवणार, मला पण नाही जेवायचं. आणि मग आणि मग मंडळी आता प्रतापराव पण म्हणतात, मला पण आता काही मूड नाही जेवायचा. आणि मग मंडळी आता अर्जुन आणि प्रतापराव तर उठतच असतात. तेवढंच आता सायली म्हणते, थांबा सगळ्यांनी, कोणीही ताटावरून उठणार नाहीये. तुम्ही इथेच बसून शांतपणे जेवायचं आहे, माझी शपथ आहे तुम्हाला. आणि जर कोणीही न जेवता उठला ना तर मग मी फक्त आजची रात्र नाही, पुढचे तीन दिवस अन्न पाण्याचा असं मंडळी जेव्हा आता सायली म्हणते तेव्हा मग आता प्रतिमा आत्या म्हणते, अगं सायली तू वेडी बिडी आहेस का?
त्याग करेल.
तर मग मंडळी आता सायली म्हणते, प्रतिमा आत्या, आई बाबा अहो तुम्ही सगळ्यांनी जेवा, जर तुम्ही जेवला नाहीत ना तर मला आणखीन वाईट वाटेल. आणि मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, काही झालं तरी पण तू जेवणार आहेस बायको, मी मी तुझ्या डोळ्यातलं पाणी वाया नाही जाऊन देणार. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, महिपतला साक्षीचा फोन आलेला आहे. मग मंडळी आता नागराज म्हणतो, अच्छा साक्षीचा फोन आहे, आ वाटतं तू त्या साक्षीला तुरुंगात पण मोबाईल दिलास. मग मंडळी आता महिपत म्हणतो, नागराज शेठ माझ्या लेकराशी बोलल्याशिवाय मी कसं जगू सांगा, म्हणून त्या शेवड्याला भरून भरून पैसे दिले आणि मग पोचवला माझ्या लेकरापर्यंत फोन. मग मंडळी बघा आता महिपतने आता साक्षीचा फोन उचललेला आहे. आणि मग आता तो म्हणतो, काय रे लेकरा, अरे हा हा वकिलाने काम सुरू केलंय, आता नाही केलंय हेच विचारायला फोन केला ना तू, केलंय केलंय लेकरा केलंय काम सुरू. मग मंडळी आता ही साक्षी म्हणते, त्या वकिलाने त्याचं काम सुरू करू दे नाही तर नको करू दे, पण ती प्रिया इथून सुटली आहे. मग मंडळी आता महिपत महिपत म्हणतो, सुटली म्हणजे पळाली काय काय ती तुरुंगातून? मग मंडळी आता ही साक्षी म्हणते, पळाली नाही ती, आता इथून निसटली ती. आणि त्या मुलीचं एवढं एवढं तिचं डोकं चालतं ना, सगळं व्यवस्थित प्लॅनिंग करून इथून ती बाहेर पडली. आधी तर त्यांनी जेवण म्हणजे कमी केलं आणि मग तिला अशक्तपणा आला आणि अशक्तामुळे बीपी म्हणजे कमी झालं आणि मग काय, मग चक्कर येऊन पडली ती. तिचे नवऱ्याने आणि या जेलच्या डॉक्टरने मिळून तिला ऍडमिट केलंय, इथून ती बाहेर पडली आहे अण्णा. मग मंडळी आता महिपत म्हणतो, या चुरगीचा मेंदू वरती अभ्यास करायला पाठवायला पाहिजे. नाही मग तू काळजी नको करूस लेकरा, ती कुठं काय जात नाही, हॉस्पिटलमध्ये गेली ना तरी सुद्धा ती जेलात येणारच बघ. आणि मग मंडळी आता ही साक्षी म्हणते, ती जेलमध्ये येण्यापूर्वी मला इथून बाहेर पडायचं पडायचं आहे अण्णा, आता मला इथं एक क्षण पण थांबायला मला आता आवडत नाहीये, तुम्हीच काहीतरी करा. आणि आता मंडळी असं बोलून आता तिने फोन कट केलेला आहे. मग मंडळी आता हा नागराज आता महिपतला महिपतला म्हणतो, अय महिपत काय झालं? मग मंडळी आता महिपत म्हणतो, नागराज शेठ या चिचुंद्रीने परत तिचे रंग दाखवायला सुरुवात केली बघा. त्या तुरुंगात चढायला नको, त्यामुळे हॉस्पिटलच्या मस्त निवांत जाऊन झोपली त्या बेडवर. आता निवांत पडली का तिच्या डोक्यात काहीतरी सुचतंय सिचतंय, त्याच्यावर लक्ष ठेवायला लागणार नागराज शेठ.
आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, सायली आता टेबलावरची आता प्लेट वगैरे उचलत आहे आणि प्रतिमा आत्या आता बघतच राहते सायलीकडे. आणि मग आता प्रतिमा आत्या सायलीला म्हणते, सायली हट्टेपणा करू नको सायली, थोडं तरी जेवून घे ना ग सायली. ज्या अर्थाने बाबा मला ओरडले त्या अर्थावर माझाच दोष असणार ना, मी खरंच करत असेल अस्मिताताईकडे दुर्लक्ष, त्यामुळे शिक्षा तर मला घ्यावंच लागेल ना, मी नाही जेवणार. तर माता प्रतिमा आत्या म्हणते, मी मी तुला सांगितलंय ना ग सायली, या सगळ्याचा शेवट चांगलाच होणार आहे, माझ्यावर विश्वास आहे ना तुझा सायली? ग सायली तू त्यामुळे बस, मी तुला जेवण वाढते. मग मंडळी आता सायली म्हणते, नको प्रतिमा आत्या मला खरंच नको. तर मग मंडळी आता इकडे प्रतापराव आणि अर्जुन सगळं बघत आहे आणि माता प्रतापराव म्हणतात अर्जुनला, अर्जुन तू बघतोयस ना तुझे सगळे कारनामेचा याच्यावर काय दोष पडतोय? मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, डॅड don't वरी, मी काय माझ्या बायकोला उपाशी राहून नाही देणार. आणि मग मंडळी आता अर्जुन आता खाली येतच असतो, तेवढ्यात आता तो बघतो कल्पनाताई म्हणजे सायलीच्या जवळ आलेली आहे. आणि मग मंडळी कल्पनाताई आता सायलीचं आता ताट तयार करत असते. आणि मग मंडळी आता प्रतिमा आता विचारते, हे तू कोणाचं ताट वाढतेस ग कल्पना? आणि मग मंडळी आता कल्पनाताई म्हणते, हिचं मला माहित आहे आज अस्मिताच्या बाबतीत जे काही घडलं त्याच्यात हिची काही चूक नाहीये, मग जर चूक नाही तर मग शिक्षा का भोगायची? मग मंडळी आता कल्पनाताई म्हणते जेवून घे. आणि मग मंडळी आता हे सगळं बघून आता सायली तर आता खूप जास्त खुश झालेली आहे आणि तिथून अर्जुन आणि प्रतापराव पण लय खुश झालेले आहे. आणि मग मंडळी आता हा भाग आता इथेच संपलेला आहे. तर मंडळी जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.